नमस्कार सर्वांना, Rashika's Mix Masala या यूट्यूब मराठी चॅनेलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवणार आहे ग्रीन मूग राईस. तर त्यासाठी मी काय काय साहित्य घेतले ते बघा. हे मूग घेतलेत. आपण नेहमी मुगाची उसळ, मुगाची सुकी भाजी किंवा नुसती भाजीच बनवतो, पण राईस बनवत नाही. तर म्हणून मी आज तुमच्यासमोर एक नवीन रेसिपी घेऊन आली आहे. ती म्हणजे आता हे मूग घेतलेत, हे मोठे आहेत जरा मूग, तर इतके घेतलेत मी. त्यानंतर हे बटाटे उभे कापून घेतलेले तसे. ह्याच्यात मी वाटण टाकणार आहे. वाटणामध्ये ओलं खोबरं, लसूण आणि या मिरच्या घेतलेल्या आहेत. या कमी तिखट आहेत त्यामुळे मी इतकं घेतलं आहे. जर जास्त तिखट तुमच्याकडे असेल तर फक्त 2 मिरच्या टाका, किंवा तुम्हाला तिखट आवडत असेल त्यानुसार तुम्ही टाकू शकता. त्यानंतर फोडणीसाठी कांदा आणि टोमॅटो हे बघा असे मी मोठे स्लाइस केलेले आहेत. लाल मिरच्या आणि ही कसुरी मेथी आहे. कसुरी मेथीने अजून राईसला छान अशी टेस्ट येते. तर आता मी ही ग्राइंड करून घेते आणि नंतर आपण पुढची प्रोसेस बघूया. तर मी आता कुकरमध्ये लावणार आहे राईस. तर मी कुकरमध्ये राईस बनवणार आहे. त्यात मी आता तेल टाकलेलं आहे. कुकर आणि तेल आता गरम झालेलं आहे चांगलं. आणि हे मी पाणी न टाकता हे ग्राइंड करून घेतलेलं आहे असं सुकंच. आता पहिलं आपण टाकूया कढीपत्ता, या सुक्या लाल मिरच्या, त्यानंतर कांदा, कांदा चांगला तेलात फ्राय करून घ्यायचा आहे. हे झाल्यानंतर आपण टाकूया त्यात टोमॅटो.
टोमॅटोसुद्धा चांगला असा परतवून घ्यायचा तेलामध्ये. हे परतवून झालं की आपण आता ही कसुरी मेथी टाकूया. कसुरी मेथी अशी तेलामध्येच फ्राय करायची की जो कसुरी मेथीचा जो स्वाद आहे तो सगळा छान असा भातामध्ये उतरतो. त्यात टाकूया हळद आणि हा गरम मसाला. फक्त ह्या दोनच गोष्टी टाकायच्या आहेत आपल्याला. त्यानंतर आपण जे हे वाटण केलेलं आहे ओल्या खोबऱ्याचं ते टाकूया. यात मी कोथिंबीर वाटली नाहीये, कोथिंबीर आपण नंतर परतून टाकायची आहे. हे बघा, मस्त असा सुगंध येतोय. आता आपण हे मूग टाकूया त्यात. मूग हे मी भिजवलेले होते रात्रीचे. त्यानंतर हे मिक्सरच्या भांड्यात थोडं पाणी टाकून यात टाकून घ्यायचंय. मसाला सुद्धा चांगला परतवून घ्यायचा आहे.
त्यानंतर आपण टाकूया हे बटाटे असे उभे काप केलेले. तर हे बघा मस्त असा कलर सुद्धा आलेला आहे त्याला. आता मी हे बासमती राईस घेतलेले, हे आपण टाकून घेऊया. आणि हे पण चांगले असे मिक्स करून घ्यायचे. पर्यंत जे शिजण्यासाठी आपल्याला जितकं पाणी लागणार आहे आपण तितकं पाणी टाकून घेऊया. आता यात मी पाणी टाकून घेते. एकदम जास्त पण टाकायचं नाहीये, आपल्याला एकदम सुट्टा भात करायचा आहे. इतकं पाणी पुरेसं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता आपण यावर वरतून कोथिंबीर टाकायची. आता हे मिक्स नाही करायचं, असंच ठेवून आपण आता याला झाकण लावून घेऊया कुकरचं. आणि 2 शिट्ट्या करून घ्यायच्यात फक्त. तर बघा, हे बघा मस्त आपला हा राईस रेडी झालेला आहे.
ग्रीन मूग राईस. किती सुंदर असा शिजलेला आहे. फक्त दोनच शिट्ट्या करून घ्यायच्या म्हणजे आपला हा राईस रेडी होतो. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. तर आपला हा मस्त असा ग्रीन मूग राईस रेडी झालेला आहे. खूप टेस्टी बनतो हा. तर या पद्धतीने मी दाखवल्या पद्धतीने बनवून बघा. जर माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना.